170, 170 रुपये कॅरेट. अशा प्रकारची जाड थोडी साईज पाहू शकता मित्रांनो. 170 रुपये कॅरेट. 236 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, तीनच कॅरेट आणले का आज? आलो आलो. 236 गेले. मेघना ना?
काय उपयोग झाला का?
माऊली नमस्कार. काय वांगे किती आणले आज?
हे वांग आज काय कमी गेलंय, 250 रुपये, 200 ते 250 रे, 250च्या रेंजमध्ये गेले.
250 रुपये. माल एकदम सुपर आहे.
माल सुपर आहे, पण हे पाण्या पावसामुळे काय झालं, या आपलं गिरायकाला आहे ना जागा नाही बसाय बाहेर, बरोबर ना?
बरोबर. हां,
त्याच्यामुळे कमी गेलंय आज. आणि काकडी?
250 रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी ना?
हा, मॅग्ना व्हरायटी.
चला, चांगला एकदम.
ही आपली काकडी आहे.
माऊली, किती कॅरेट आणले होते आज गावठी?
28 कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
पंचगंगा.
चांगली आहे का व्हेरायटी?
हो मग, सुपर गौरव.
पण भाव नाही चांगला आज का हो?
भाव कमी झाले, 150 रुपये गेला.
काय भाव गेला एकदम? किती तोडा आहे दादा?
थोडा आता तसा मस्त 14वा 15वा आहे.
14वा तोडा. एकदा गावाचं नाव सांगा ना माऊली.
सारवळे थडी, तालुका निफाड, नाशिक.
जिल्हा नाशिक. भाव कमी होण्यामागं काही कारण कळालं का?
काय नाही समजलो काय कारण.
आवक तर एवढी नाही वाढली
आवक नाही वाढेल, पण मग लय बाजार कमी झाले. पावसामुळे बाजार वाढायला पाहिजे होते, कमी झाले.
आहे ना, उलट झालं.
हा ना,
माल पण खराब होऊन राहिले ना.
माल का खराब व्हायला लागला.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे पाहू शकता. 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 385, 385 रुपये कॅरेट. वरती भाव आहे का? 500 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी माल पाहू शकता. किती तोडा आहे दादा? तोडा किती आहे तोडा? 6-7 तोडे झाले. 500 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारली अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल आहे का हो? निर्मल व्हेरायटी 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 490 रुपये कॅरेट अशा प्रकार. बाबा, व्हेरायटी माहीत आहे? 490 गेला. कोणती व्हेरायटी आहे? हा, नाही माहीत. 490 रुपये कॅरेट दोडके. सोरट पूजा व्हेरायटी दोडका.
पूजा आहे, पूजा.
भाव कमी झाले हो. काल 675 गेले होते.
मग आता काय समाधान मानून घ्यावं लागेल.
समाधानी आहात? मानलं पाहिजे तुम्हाला. 550 रुपये कॅरेट पूजा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पूजा आहे, पूजा सोडत नाही.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वनार वनार, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका? पूजा व्हेरायटी 550.
नाही उभा राह.
हो, हाच गेला ना 115. कोणती व्हेरायटी दादा ही?
निर्मल.
किती कॅरेट आणले होते आज?
32.
सर्व 32 कॅरेट 115 गेले.
हा. चांगले जाळे होते का?
115 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
मातेरवाडी.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 115 रुपये कॅरेट. दादू, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे?
वडील घरी गेले ना.
143 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 143, 143. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भाऊ, कोणती व्हेरायटी होईल?
निर्मल 48.
निर्मल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
आता गंज 500 पर्यंत होता, 600 पर्यंत.
आज कमी आहे.
आज डायरेक्ट 300 पर्यंत शेवट.
ओके. आपला 3.25, 225 गेला. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल ना? निर्मल 48 व्हेरायटी 225.
काय पण
168 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 168.
180.
बाजार कमी आहे.
कमी आज, नवीन माल होता.
168 रुपये कॅरेट.
17 होत्या पहिला पुढं.
माऊली, काकडी काय भाव गेली?
ही काकडी आज गेली 250 पर्यंत गेली काकडी आज.
ही 250 गेली. शाईन आहे का?
250 पर्यंत गेली. शाईन आहे, शाईन. ही काय दोन तीन पुढे कलर, बाकी तुडून पुढून बुरकी निघते.
चला, ओके. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आपलं साकूर बाटा, साकूरगाव,
तालुका? तालुका?
तालुका इगतपुरी आपला, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 250 रुपये कॅरेट. 358. अर्पिता ना? हिला तरी भाव आहे माऊली. एक अजून सिंड्रेला व्हेरायटी आहे, ती लावून बघा, तिचा भाव चांगला निघाला आज. हां, 358 रुपये कॅरेट अर्पिता व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा माऊली,
इंद्राची भरपूर लागवड आहे आमच्याकडे आता.
ते क्वालिटी चांगली आहे मालाला, भाव पण चांगला आहे. 358 रुपये कॅरेट. सिंड्रेला व्हेरायटी काकडी सिंड्रेला हो. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे हो? तोडा किती? तिसरा. सिंड्रेला व्हेरायटी 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 420 रुपये कॅरेट. बाबा, मग हा शेवटचा भाव आहे का हो? शेवटचा भाव आहे का? काय भाव गेला आज?
बाबा, तुम्ही 11 जाळ्या
600 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 600 रुपये कॅरेट सागर काकडी. बाबा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
जास्त भाव
740 गेली ना एक?
740.
कोणती सागर?
सागर, सागर.
ती तुमच्या गावची होती का?
हा.
धन्यवाद.
130.
आपलीच आहे.
एकशे 740 आणि कमीत कमी 130.
आपलीच आहे ती, आपलीच आहे.
धन्यवाद. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो. 11 किलो भरती, 350 रुपये कॅरेट भेंडी, 350 रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकली?
फायनल 400.
4 रुपये. 9 किलो वजन, 9 किलो आहे का? 9 किलो भरती, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारची गवार पाहू शकता मित्रांनो. 250 का? 250 रुपये कॅरेट कांदा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 250 रुपये कॅरेट कांदा, 250 रुपये कॅरेट. 130 रुपये कॅरेट.
काय भाव दिले दादा? 130.
130 रुपये कॅरेट टोमॅटो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, 250ना पण नाही जात का हो? 200 फायनल. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 200 रुपये कॅरेट.